आदिवासी वीज कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आणि या सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं भरघोस मताने निवडून आलेले आपले सर्व उमेदवार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय देवरामजी लांडे साहेब, संस्थेचे माजी चेअरमन, त्यांच्या काळामध्ये ती संस्था जगली.
इथं खुर्ची
चेअरमन साहेब खरं आहे ते, नाही तर ती आज तुम्हाला पाहायलाच मिळाली नसती. विभागीय अधिकारी मरोदे साहेब,
अरे इथं खुर्ची होत्या भरपूर.
खुर्च्या खुर्ची नको आणू.
ते इकडच्या तिकडचे इंजिनियर गायकवाड साहेब, सामने साहेब, विशेष महसुली अधिकारी जाधव साहेब, विकास अधिकारी पालेकर मॅडम, सर्वच उपस्थित.
इथं जागा आहे.
खरं तर निमगिरी वीज कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी असेल, त्या सोसायटीची परिस्थिती अतिशय गंभीर होती, कारण कर्ज थोडंच होतं परंतु ते वसूल होत नव्हतं. त्यानंतरच्या कालावधीमध्ये पहिल्यांदा कोण, तुम्ही लव शेठच्या नंतर होते का?
सगळ्यात आधी मी संस्थापक अध्यक्ष म्हणून
हा, सुरुवातीच्या काळामध्ये लव शेठ होते.
त्याच्या अगोदर मी होतो.
मग तुमचं नाही मला सांगता येत.
बराच काळ सुरुवात विभक्त केलं तेव्हा
हा, पण मला लव शेठपासनं मला माहीत आहे. मला वाटतं लव शेठ दोन वेळा होते, त्यानंतर कमा शेठ होते, त्याच्यानंतर दादाभाऊ झाले आणि दादाभाऊ नंतर मग तुम्ही ती, ती संस्था हातामध्ये घेतली आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये ग्रोथ झाली आणि चांगल्या प्रकारचं वाट कर्ज वाटप पण त्या ठिकाणी चांगलं झालं. अशी एक वेळची अवस्था होती. म्हणजे त्या आता पारगावच्या संस्थेची पण चेअरमन निवड झाली, ती मंडळी आली होती तिथं. त्यावेळेस मी विकास अधिकारी म्हणून तिथं काम करत असताना सुरुवातीला निमगिरीला चाळीस हजार रुपये कर्ज होतं, तेही पूर्ण थकीत होतं, फक्त चाळीस हजार.
फक्त चाळीस
पारगाव वीज कार्यकारी सोसायटीला फक्त पाच हजार रुपये, फक्त पाच हजार.
फक्त पाच
यशवंत उमाजी बगाड त्यावेळेस यशवंत उमाजी बगाड त्यावेळेस पारगावचे चेअरमन होते आणि त्यांना पाच हजार रुपये कर्ज होतं. मड सोसायटीला सत्तर हजार रुपये कर्ज होतं आणि त्यांची जवळजवळ खात्यामध्ये बरेच दोन अडीच लाख रुपये शिल्लक पडलेली असं. पिंपळगाव जोग्याला थोडंसं बऱ्यापैकी हे होतं, पण त्यानंतरच्या कालावधीमध्ये मग थोडंसं जरा नियमाला थोडंसं बगल पण देऊन संस्था शेवटी सभासदांचं पण हे झालं पाहिजे. आणि त्यावेळेस मला वाटतं साबळे आणखी कोण होता हो?
सचिव साबळे होता.
सचिव साबळे आणि तो भोईर होता.
तानाजी
चिंतामण भोईर.
चिंतामण भोईर आणि तानाजी साबळे होता.
हा हा हा, त्यांनी काही नव्हतं तिथे.
काहीही रेकॉर्ड नव्हतं. शेवटी आम्ही त्यांच्या घरी जाऊन तो साबळे तर अपंगच झाला होता, त्याला अर्धांगवायू झाला होता, तो दप्तरही द्यायला तयार नाही.
नंतर
मग शेवटी आम्ही त्याला सांगितलं, बाबा तुझं व्यवस्थित झाला का, तुला परत हे दप्तर देतो आणून आणि तू परत सचिव म्हणून काम कर. तो काही धीट झाला नाही, तो गेला त्याच्यात. साबळे सुद्धा आपला तो हा भोईर, चिंतामण भोईर, तोही भोईरवाडीचा होता. त्याच्या घरी जाऊन आम्ही दप्तर आणलं उचलून या संस्थांची. आणि मग त्या संस्थांवर आंबडेकरची नेमणूक केली. आंबडेकरनी नंतर त्या संस्थेवर बराच हे करून परतही पण ती संस्था लेवलला आणल्या त्यांनी. परंतु त्यावेळेस मग त्यावेळेस फक्त भाताचं कर्ज वाटप व्हायचं तिकडं. एखाद्या सभासदाला आठ नऊ हजार रुपये कर्ज वाटप होत होतं. परंतु थोडंसं मी त्या याच्यामध्ये गेल्यापासून मी थोडंसं भात बाजूला ठेवायचा, भातही ठेवायचा. दोन एकर भाताला दिलं तर एक एकर टोमॅटोला द्यायचं. ते भात नसताना, टोमॅटो नसताना टोमॅटो वाटलेत, बरोबर का?
असं असं असंच होतं.
अजूनही आता तीच प्रथा पुढे चालू झालेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी त्या संस्था अतिशय चांगल्या प्रकारच्या झालेल्या आहेत. आज यांना आठ कोटीचं, पारगावला आठ कोटीचं कर्ज वाटप आहे. आपल्या संस्थेला सुद्धा चार साडेचार कोटी.
चार साडेचार फूट
आणि खरं तर ती संस्था अध्यक्षांच्या कर्जाच्या व्याजामुळं ती संस्था पुढे निघाली.
पुढं निघाल.
कारण जे सी पीचं त्यांचं कर्ज बरंच वीस लाख रुपये त्यांना त्या ठिकाणी कर्ज दिलं गेलं आणि त्या कर्जाची मध्यम मुदतचं कर्ज असल्यामुळं त्या कर्जाच्या व्याजामुळं त्यांनी हप्ते वेळेवर भरले, व्याजही वेळेवर भरली, त्याच्यामुळं ती संस्थेला ऊर्जित अवस्था प्राप्त झाली आणि अशीच ऊर्जित अवस्था पुढं टिकून राहावी आणि म्हणून आता जे सी पी नील झालेलं आहे, त्यांना फोकलँड द्यायचं आहे आता. आणि तुम्ही जसं साहेब म्हटलात की मध्यम मुदतचं कर्ज द्यायला कुठलीच अडचण नाहीये, परंतु सभासद त्याला तो कपेबल पाहिजे, त्याची परतफेडीची क्षमता तेवढी पाहिजे. जर परतफेडीची क्षमता त्याची जर नसेल आणि तो कपेबल नसेल तर संस्था अडचणीत येते, संस्था अडचणीत आली का बँक अडचणीत येते. म्हणून माझी तुम्हाला सर्व मंडळींना, अध्यक्षांसह सगळ्या मंडळींना विनंती आहे की जे मध्यम मुदतीची प्रकरणं आणाल ती प्रकरणं तो सभासद कपेबल असला पाहिजे, त्याची परतफेडीची क्षमता असली पाहिजे. अशा लोकांना निश्चितपणे कर्ज आपल्याकडनं कुठल्याही प्रकारचं अडीअडचण न होता आपण निश्चितपणे काम त्या ठिकाणी कर्ज वाटप करू.
पीडीसी बँकेत पीडीसी बँकेत लगेच हा.
बँक सुद्धा त्या धोरणा बँकेच्या धोरणामध्ये राहून आपण त्या ठिकाणी कर्ज वाटप करू शकतो.
पीडीसी बँकेत लगेच बाहेर पीडीसी बँकेत आलो दहा मिनिटात आलो.
आणि निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी मी शब्दही देतो अध्यक्ष साहेब, काळे साहेबांपर्यंत जायची वेळ येणार नाही. जर समजा एखाद्या वेळेस आमच्याकडनं नाही झालं, अध्यक्ष आहेत, मग तुम्ही लागेल तर काळे साहेबांकडे जाऊ शकता, आमचं काही म्हणणं नाही. परंतु आम्ही इथं सक्षम आहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या अधिकाराखाली आम्ही इथं काम करत असताना निश्चितपणे त्यांच्या शिकवणीनुसार आम्ही या ठिकाणी कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या याचा आहे, त्यांनी आपल्या विरोधात काम केले का आपल्या बरोबरीनं काम केले याचा विचार न करता तो सभासद आहे, त्या सभासदाचं काम झालं पाहिजे ते मला माहिती नाही. मग अशा पद्धतीने निश्चितपणे तुम्हाला या ठिकाणी काळे साहेबांच्या वतीनं आम्ही ग्वाही देतो की त्यांच्याकडनं कधीच असं होत नाही. आणि त्यांच्याकडनं जर समजा आमच्याकडनं काही दिरंगाई झाली, आमच्याकडनं होत नाही सहसा, पण कधी जर झाली दिरंगाई आणि अध्यक्षांचा फोन गेला का आम्हाला दुसऱ्या याला लगेच फोन असतोय का हे का झालं नाही आणि हे लगेच करून घ्या, तर त्यानुसार निश्चितपणे आपल्याला सहकार्य केलं जाईल. एक तारखेला सुद्धा वाटपाला तयार असतो, परंतु आमचं म्हणणं एवढंच आहे का तुम्ही ज्या सभासदांनी पैसे भरलेत त्या सभासदांचं कम पहिलं मंजूर झालेलं पाहिजे. ते मंजूर करायचं काम आणि ते कम तयार करायचं काम तुमचं सेक्रेटरी करत असतो.
ते तो करतो ना.
की आडवे तक्ते करायचं काम, कर्ज वाटपाला सगळे इकरार वगैरे करून आणायचं काम हे सेक्रेटरीचं असतं. हे ज्यावेळी तुम्ही कराल आणि तुमचा सेक्रेटरी ज्या दिवशी येईल त्या दिवशी एक तारखेला, तुम्ही दहा तारीख म्हटले, एक तारखेला कर्ज वाटप तुमचं पाहिजे.
आम्ही अं, दहा तारीख काय सांगितलं, काही लोकांनी आम्हाला मदत
असं आहे ते.
नाही, आमच्याकडनं कुठल्याही प्रकारची अडचण, हा या पूर्व कालावधीमध्ये थोडीशी विकास अधिकाऱ्याची अडचण होत होती, त्याच्याकडं
करा एवढीच. नाही, क- कमपत्रक जर अं, स- सर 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 एक मिनिट बोलतो. कमपत्रक जर बा सचिवाकडून राहिले असतील ते ऍडजस्ट करून मी पैसे भरतो सगळ्यांचे.
पैसे भरण्याचा विषय नसतो.
तो नाही.
कमपत्रक तयार करून ते कमपत्रक मुख्य कचेरीला जातं. मुख्य कचेरीची मंजुरी झाल्यानंतर आणि मुख्य कचेरीची मंजुरी ही ते संचालक मंडळाच्या सभेमध्ये होत असते आणि ती जे ज्यावेळेस ते सभेमध्ये मंजूर होतं त्यांची मंजुरीची पत्र आपल्याला येतात आणि मग तिथून पुढे आपण ते कर्ज वाटपाला असलं तरी सुद्धा तरी सुद्धा आपण ज्या दिवशी इथून कम तिथं नेऊन ठेवतो ना त्या दिवशी आपण इथून एक फोन करतो काळे साहेबांना की साहेब आमची ही चाळीस पंचेचाळीस कम तिथं येऊन आहेत, आम्हाला आजच्या मिटिंगला ती मंजूर करून द्या.
तरी
तुम्हाला सांगतो काळे साहेब त्या ठिकाणी ती पंचेचाळीस कम ते लगेच म्हणतात माणूस पाठवा, जाऊन कम मंजूर होतात आणि मंजूर झाल्यानंतर आपला माणूस दुसऱ्या दिवशी तिथून घेऊन येतो. त्यामुळं मंजुरीचा एक प्रश्न आलायच आहे. फक्त तुमच्याकडनं सचिवाकडनं ते काम लवकर झालं पाहिजे. तुम्हाला सांगतो तुम्ही एकतीस मार्चला पैसे भरले असतील तर तुम्हाला एक एप्रिलला सुद्धा कर्ज वाटप करायची आमची तयारी आहे. तुमची तयारी असेल तर आमची सुद्धा तयारी आहे. आज तुम्ही पैसे भरा, तुम्हाला लगेच उद्या वाटप करतो.
कारण या पूर्व कालावधीमध्ये त्या विकास अधिकाऱ्याला तीन तीन चार चार शाखा असल्यामुळं आता फक्त तुमच्या इकडे विकास अधिकारी आहे, त्याला मड आणि पिंपळ आपलं डिंगोरे दोनच शाखा आहेत. चांगला विकास अधिकारी आहे मार्रे म्हणून, त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला तो सहकार्य करेल. नाही सहकार्य केलं तर आम्हाला सांगा, त्याला जर कधी वेळ नसेल तर आम्ही तिथं मदतीला त्यांना आणि आम्ही स्वतः येऊन तिथं वाटप करू. कारण गेल्या वर्षी आम्ही जाधव साहेब असेल, मी असेल, मुरा साहेब असेल, आम्ही उतूरला जाऊन आम्ही कर्ज वाटप केली, आम्ही स्वतः केली जाऊन तिथं.
अरे बापरे.
कारण गोडे साहेब तिथं विकास अधिकारी होते, त्यांच्याकडे चार पाच शाखा होत्या आणि त्यांचं जवळ आलं होतं रिटायरमेंट. हा, ते म्हणायचे मी कशाला जीव काढू, पण आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी आम्ही सभासदांची कुठलीही अडचण करत नाही आणि करणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. आणि तुमची संस्था ही आता अध्यक्ष साहेबांनी आपल्याकडं अपेक्षा व्यक्त केलेली की आम्हाला यावर्षी ढाल मिळावी, मग मी अध्यक्ष साहेबांना तेच सांगितलेलं आहे, तुम्ही काळे साहेबांच्या बरोबर राहा, तुम्हाला ढाल काय आणखी काय द्यायची व्यवस्था करू, तुम्हाला निश्चितपणे ढाल निमगिरी सोसायटीला दिली जाईल, या एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि काळे साहेबांच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की या पूर्व कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही काळे साहेबांना अतिशय चांगल्या प्रकारची साथ दिली, ती तुम्ही दिली, सर्व मंडळींनी दिली, इथून पुढेही आपण त्यांना अशीच साथ द्यावी, असं त्यांच्या पाठीमागं उभं राहावं. इतर राजकारणामध्ये तुम्हाला जिल्हा परिषदला कुठं जायचं, पंचायत समितीला कुठं जायचं, आमदारकीला कुठं जायचं, आमचं काही म्हणणं नाही. आमची तेवढीच विनंती आहे, बँकेच्या टायमाला आणि मार्केट कमिटीच्या टायमाला आमच्या बरोबर राहा, एवढीच एक विनंती तुम्हाला काळे साहेबांच्या वतीने करतो आणि आमच्या वतीनं सर्व मंडळींच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो. आणि संस्थेच्या चेअरमनपदी सन्माननीय देवराम शेठ लांडे साहेब यांची निवड झाली, म्हणून बँकेच्या वतीनं या ठिकाणी देवराम शेठ लांडे साहेब अध्यक्ष सन्माननीय जिल्हा परिषद पुणे. आता खरं तर फार वरच्या महाराष्ट्राच्या पोस्टवर काम केलं, जे सगळ्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जिल्हा परिषद आहेत त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचा अध्यक्ष होते. इकडून एसटीने गेलेला माणूस आहे आणि तिकडून लाल दिव्याच्या गाडीत आलेला माणूस आहे. म्हणजे निश्चितपणे ते सुद्धा संस्थेच्या दृष्टीनं चांगल्या प्रकारचा प्रयत्न करतायत, इथून पुढे करतील अशी मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि गायकवाड साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण देवराम शेठ लांडे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा.
नाही टाकत ना.
या सगळे त्या सगळे फोटो या. तर मी खरं तर या म्हणजे यांना अधिकारामध्ये आपण यांना उपमा देऊ शकतो कवडे साहेबांना. खरं तर फार मोठं एक योगदान या पीडीसी बँकेला शून्यातून जग निर्माण करणारे हे व्यक्तिमत्व आहे कवडे साहेब. आणि म्हणून मी खरं तर या ठिकाणी आम्हाला सर्व संचालक मंडळांना बोलावलं, आमचं सर्वांचं सत्कार केलं आणि आम्हाला शब्द दिले की तुम्हाला कुठेही या निमगिरी आदिवासी वीज कार्यकारी संस्थेला अडचण येणार नाही अशा प्रकारचा शब्द दिला आणि आमच्या कामगिरीची परतफेड म्हणून आम्हाला ढाले द्यायचा शब्द दिला. त्याबद्दल मी खरं तर सर्व संचालकच्या वतीनं मी कवडे साहेब तुम्ही प्रमुख आहेत, संजीव शेठ माझे मित्र आहेत, मी आता जरी फोन लावला तरी तुम्हाला फोन येईल, पण मला तिथपर्यंत जावंच लागत नाही. मला अशा प्रकारचं अत्यंत विश्वास पात्र असे कवडे साहेब काळे साहेबांचे आहेत, त्याच्यामुळे काही त्याच्यावर चर्चा करण्याचा अर्थ नाही. चांगल्या प्रकारची आपल्याला मदत होईल. आपण ज्या ज्या लोकांचा परतफेड करणार असेल त्या त्या संचालकांनी त्यांची जबाबदारी घेतली होती तर निश्चितपणे आपण तशा प्रकारचा आपण वाटप करू. तुम्ही आमचा सत्कार केल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.